हाय नमस्कार मित्रांनो, अंजली ठोंबरे प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा म्हणा.
लाईक करा.
काय नका करू. आहा, आहा, आता लाजायला लागला का पोरींचा? हा, सबस्क्राईब करा आमच्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा. हा दादू, हा अरे म्हण की माकडा.
नो नो तरा नो तरा
नको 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 करू. ए जान्हवी, आपलं ब- बबली बोलतो पिल्लू. हा,
आमच्या मम्मीच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
ओके. माझी पिल्लू तशी गुड गर्ल ही नाही तर सर तिकडं माकडा. हा देडा, तो कसं करतय. आज अभ्यास काय दिला मॅडम?
नो नो
काहीच नाही दिला होय. मग आज अभ्यास करायचाय का नाही?
नो
नाही करायचा का आज अभ्यास? का नाही करायचा?
करायचा.
तो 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 कशी मनगट. कुठं चाललाय आता तुम्ही एवढं चपल्या बिपल्या घालून?
आलो ना पुन्हा शेतीला चाललो या.
हा, काय कुठं चालली?
पुन्हा शेतला पुन्हा शेतल्याला पुन्हा शेतल्याला ना
कशाला तिकडं? हा, काय बोलतोय तरी कळतंय का तुला काय बोलतोय ते?
पुन्हा शोधलेला ना.
हे काय म्हणते ती मित्र काय म्हणते? म्हणते येडच आहे पोरग तुमचं जरा.
हा गा, आम्ही चाललो अनन्याच्या घरी बस.
अनन्याच्या घरी कशाला
अनन्याला पावसात
खेळायला? एवढा पाऊस चालू आहे ना, आता खेळायला जायचंय का तिकडं?
हा पाऊस पाऊस कुठं आहे?
हा, पाऊस हे किती पाऊस यायला लागला या.
थोडासा येतो या.
हा, आमच्या इकडं मित्रांनो रात्रीपासून ना, काल दुपारीपासून त्या अख्ख्या रात्रभर एवढा मरणाचा पाऊस आहे ना, लय चालू आहे आमच्या इकडं पाऊस. तुमच्या इकडं पाऊस आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता ही पावसात चाललेली, तर कुठे जायचंय पावसात? पाऊस उघडल्यावर जायचं.
अनन्या तात्या टिटुरे.
हा,
अनन्या तात्या तिकडे.
त्यांच्या बापाचं नाव नाव घेतेस होय? पागल, तुझं दात पडलेलं दाखव कसं उघडलं. अयो, आज डबल दात उगवायला लागला का इथं? दातावर दात हो, अर्धाच दात उगवायला लागलाय, डबल दातावरती दातावर दात उगवायला लागलाय.
हा डबल दात उठवायला लागला ना रे. आणि डबल दात.
<laughs> तो कसं करते? उठ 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 उठ.
मम्मी, मी ह्याच्या दाराच्या माने बसती माझा दात म्हणा.
आता बसली होती निवांत बाहेर, तर लय दिवस झालं ब्लॉग टाकला नव्हता. चला म्हणलं आज व्हिडिओ बनवा आणि टाकावा. तर सहज टाइमपास मध्ये व्हिडिओ टाकती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि शेअर करा. आता भांडणं, आज रविवार शनिवार सुट्टी असली की आमच्या पोरांना एवढंच सुचत, नुसती भांडणं, नुसती भांडणं करायची ना.
हा बांधणं बांधणं मारतोस का? मी बघ बसतो दादा.
हा हा, तो कशी हम्म मग लगेच अशी मा मारत असते मग मी. हम्म हा रड, हा रड.
अगं.